ती आता तुझ्या हातून हे गोविंद नामावली लिहिले, तुला कसं वाटलं सांग माझ्या बाळा.
छान वाटतंय खूप.
नामस्मरण केलेलं कधीही चांगलं. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण.
देवाची इच्छा. जन्मांतरीची.
ठाईच बैसुनी करा एक चित्त आवडे अनंत, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवन मंत्र हा जपावा. याहून असता अनेक साधन वाहतची आन विठोबाची, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेते ते. 52व्या का वर्षी देवानं मला बुद्धी दिली आणि मी आपलं रामकृष्ण लिहित चाललोय. 51 वयापर्यंत नाही कळलं, तेवढ्याच तेवढ्याच करायचो, पण 52व्या वर्षी असं वाटलं ह्याच्यातच आपलं आयुष्य खूप छान.
आपण करावं.
पण मी काय केलं मग 52व्या वर्षापासून लिहित गेलो. आता कुठला महिना चालू आहे बघ,
तारीख 10 एप्रिल 2010.
हा म्हणजे विचार कर, मी तेव्हापासून मागं आलोय. मी 2022 साली 23 साली सुरू केलं होतं, मागं येत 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 आता 2010 चालू आहे. 13 वर्षाच्या वह्या संपल्या. पण ते मोजायचं नसतं, कारण पुण्याची गणना कशाला मग करायची. चालतंय, रामकृष्ण. बरं वाटलं बाळा तुला?
लय छान वाटलं मला.
मग आता तुझ्या आयुष्यामध्ये एखादी बारकी वही घ्या, आपले एक पान जरी रामकृष्णारी लिहिलं तरी चालेल. हा, एक
हो हो हो, नक्की नक्की.
अहो, रोज 10 ओळ्या जरी लिहिले तरी चालतंय.
पान
एक पण नाही, 10 ओळ्या जरी लिहिल्या ना तरी चालतंय, पण म्हणायचं.
आपलं.